मीन लग्नासाठी हे गुरुचं भ्रमण तिसऱ्या स्थानातून होत आहे. हे तिसऱ्या स्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे. त्याची दृष्टी सप्तम, नवम आणि लाभस्थानावर आहे. तुमच्या लग्नाचे योग आले, तुमच्या संततीचे योग आलेत. शिक्षणासाठी हा गुरु खूप छान आहे. तुमच्या कुंडलीमध्ये अनुकूल दशा असतील तर तुमच्या संततीचे आणि लग्नाचे सुद्धा योग आहेत. भागीदारीसाठी हा काळ खूप छान आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल त्याच्यात तुम्हाला भागीदार घ्यायचा असेल, खूप दिवस तुम्ही वाट बघताय की भागीदार कधी घेऊ मी, किंवा माझा बिझनेस मला वाढवायचा, माझा व्यवसाय मला वाढवायचा आहे, पण एखाद्या भागीदाराची जरूर आहे, तर ती आत्ता तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा बिझनेस वाढवू शकता. तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये आता तुम्हाला भरभराट मिळणार आहे हळूहळू हळू. एका दिवसात नक्कीच नाही मिळणार, पण हे जे वर्ष आहे त्याच्यात तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये खूप वाढ होताना दिसेल. तुमच्या तीर्थयात्रा होणार आहेत या वर्षात, निदान एक तरी तुमची तीर्थयात्रा होणारच. प्रवास भरपूर होणार आहेत, त्यामुळे तुम्ही आता बॅग भरूनच ठेवा. कामधंद्याच्या निमित्ताने म्हणा किंवा असे फॅमिलीवर फिरायला जा, कुठे ना कुठे तुमची तीर्थयात्रा होणार आहे, तुमचे प्रवास भरपूर होणार आहेत. नातलगांमध्ये किंवा तुमच्या बहीण भावंडांमध्ये काही थोडेसे गैरसमज झाले असतील बघा, तुम्ही थोडासा इगो धरला असेल की मी नाही बोलणार ह्याच्याशी, मी नाही बोलणार हिच्याशी, तर तो आता थोडासा तुमचा गळून पडेल आणि तुम्ही स्वतःहून पुढाकार घ्याल की मी त्या माझ्या भावंडांशी बोलेन किंवा नातलगांशी बोलेन, किंवा तुमचा जोडीदार असेल त्याच्याशी काही थोडासा गैरसमज झाले असतील तर ते सॉल्व्ह करण्यात तुम्ही आता पुढाकार घेणार आहात. एकूणच घटस्फोटाच्या कोणाच्या केस चालू असले घटस्फोटासंबंधित तर त्याच्यातसुद्धा यश आहे. उच्च उच्च शिक्षणासाठी नवीन नवीन संधी येणार आहेत. करिअरच्या बाबतीत हा गुरु खूप छान आहे आत्ता यंदाचा. त्यामुळे मीन लग्नासाठी हा गुरु खूप लाभदायक आहे, अनेक लाभ करून देणार आहे. बाकी सगळं महिन्याचं जे प्रेडिक्शन असेल ते मी टाकीनच, तोपर्यंत स्टे ट्यून.